नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. जर तुम्ही श्रीखंड प्रेमी असाल आणि जर तुम्हाला वेगळ्या प्रकारचं श्रीखंड खायचं असेल आणि एक नाही तर 36 प्रकारचे इथे ऑप्शन अवेलेबल आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं श्रीखंड इथे ट्राय करू शकतात. मी आलेलो आहे द श्रीखंड स्टुडिओ, राजीव नगर इथे. खूप सुंदर असं आउटलेट आहे. व्हरायटी ऑफ श्रीखंड इथे तुम्हाला मिळेल. बघूया आपण ते एक्सप्लोअर करणार आहोत काय काय मिळते एक्झॅक्टली इथे. पाहू शकतो इथेच तुम्हाला इथे स्टार्टिंगच तुम्हाला भेटेल व्हरायटी ऑफ श्रीखंड बघू शकतो आपण. चॉकलेट कुकीज, बेलगम कुकीज, म्हणजे इथे चॉकलेट्सचे पण जवळजवळ 7 ते 8 फ्लेवर्स अवेलेबल आहे. जर तुम्ही इथे गेलात अंजीर आहे, शाही श्रीखंड आहे. त्यानंतर जर तुम्ही पुढे गेलात आता इथे एक, हे कोणते आहे दादा? अमेरिकन ड्रायफ्रुट्स इथे एकदम रनिंग चालतं आहे यांचं. आणि जर मी तुम्हाला आतून दाखवतो इथे म्हणजे तुम्हाला क्लिअरिटी येईल या इकडे. आणि मी खरंच आश्चर्यचकित झालो. मला तर एक दोन प्रकार माहिती होते आणि एक आम्रखंड माहिती होतं, परंतु जेव्हा आम्ही इथे आलो आणि ते 36 प्रकारचे पण श्रीखंड होऊ शकतात. I really means हे अमेझिंग आहे. आणि पूर्ण त्यांचा फ्लेवर्सचा इथे स्टॉक संपत नाही आहे. व्हरायटी ऑफ श्रीखंड इथे चालू होत आहेत. ह्या साईडला आलात तुम्ही, ह्या साईडला जर तुम्ही बघितलं तर इथलं केशर्स आहे, इथले त्यांचं फेमस असं अमेरिकन ड्रायफ्रुट्स आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं चॉकलेट्सचे 8 प्रकार, 6 ते 7 प्रकारचे फ्लेवर्स इथे अवेलेबल आहे. आणि ह्या साईडला जर तुम्ही बघितलं आपण काही आपण इथले जे काही फेमस असे त्यांचे जे फ्लेवर्स आहेत ते आपण टेस्ट करणार आहोत. आपण चालू करणार आहोत केशर राजभोगपासून. बघू, बहुत बढिया आहे, अप्रतिम आहे. प्रत्येक तुम्हाला जो फील येतोय तो वेगळ्या प्रकारचा येईल. इथे जे रेग्युलर आहे तुमचं हे आहे, I think म्हणजे इतके प्रकारचे फ्लेवर्स आहेत आपल्याला ओळखू पण येत नाही, इतके व्हरायटी आहे इथे. चॉकलेट्स आहे इथे, चॉकलेट्स आपण ट्राय करूया. इमिडिएटली चॉकलेटचा फील येतो आपल्याला चॉकलेटमध्ये, आणि चॉकलेटमध्ये पण 7, 8 ते 8 फ्लेवर्स आहेत. त्यानंतर इथे आम्रखंड जर तुम्हाला असं आवडत असेल मँगो फ्लेवरमध्ये देखील तुम्हाला इथे श्रीखंड मिळेल अवेलेबल. सीझन चालू आहे आंब्याचा. इमिडिएटली आंब्याचा जो पल्प जो आहे तो आपल्याला जाणवतो आणि टेस्ट जाणवते. सो इथल्या गर्दीवरून तुम्हाला अंदाज आला असेल किती फेवरेट आहे या एरियात हे आणि काही ग्राहक आलेले आहे, आपण काही रिॲक्शन घेऊया त्यांच्या. सर, तुम्ही नेहमी येता इथे?
हो, माझं आत्ता हे चौथ्यांदा येणं आहे इथे.
अच्छा, आणि कसं वाटतं तुम्हाला टेस्ट? श्रीखंड तर तुम्ही नेहमीच खातात, आपण रेग्युलर खातो, पण जेव्हा तुम्हाला 36 प्रकारचे श्रीखंड पण अवेलेबल होऊ शकतात तेव्हा पहिली रिॲक्शन काय होती तुमची? आणि तुम्ही ज्या अर्थात फोर्थ टाईम येत आहे, म्हणजे रिपिटेटिव्ह आहात तुम्ही, आज काय ट्राय करतायत?
मी म्हणजे ॲक्च्युली पहिल्यांदा मिक्स फ्रूट ट्राय केलं होतं आणि एक नॉर्मल श्रीखंड सोडून वेगळा काहीतरी श्रीखंडाचा प्रकार खायला मिळतो आणि बेसिकली याची टेस्ट छान आहे. म्हणजे 36 श्रीखंडामध्ये विषय असा आहे की ते पुन्हा काय येतं, कारण की एक रेग्युलर श्रीखंडाचं जे काही आपल्या तोंडामध्ये चव असते ती ही चव इथली वेगळी लागते आणि ती ऑथेंटिक लागते, खूप छान लागते आणि ते पुन्हा पुन्हा खावंसं वाटतं. म्हणजे ते काही काही बाजारातले श्रीखंड असे असतात की ते खाल्ल्यावर आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो किंवा जळजळ होतं किंवा ते ढेकर येतात. सो ते हिच्यात नाही होत, मग त्यासाठी ते पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं.
धन्यवाद. यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल इथे लोक काय येतात. जसं जसं आईस्क्रीममध्ये व्हरायटी असते तसं त्याप्रमाणे जिथे श्रीखंडमध्ये पण त्यांनी सिरीज लॉन्च केलेली आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर राजीवनगरला यायचं आहे तुम्हाला, द श्रीखंड. सो या नक्की व्हिजिट करा. मला तर खूपच आवडलेलं आहे. मी इथून घेऊन देखील जाणार आहेत पार्सल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो जे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही खात पित राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा आणि श्रीखंड जरूर खायला या. धन्यवाद.